आदिवासी एकता जिंदाबाद. अमोका अमोका.
पानखेडा तालुका साक्री येथे बत्तीसवे आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन तेरा जानेवारी ते पंधरा जानेवारी दरम्यान होणार आहे. या संमेलनाची सर्वत्र जय्यत तयारी करण्यात आली आहे. हे महासंमेलन तब्बल एकशे साठ एकर क्षेत्रामध्ये होत आहे. आदिवासी एकता परिषदेचे डोंगर बागुल यांच्या नेतृत्वात या संमेलनाची तयारी पूर्ण झाली आहे, अशी माहिती एकता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकार वसावा यांनी दिली आहे. तीन दिवसीय संमेलनामध्ये देशभरातील चोवीस राज्यांमधून तसेच विदेशातील काही पाहुणे सहभागी होत आहेत. लाखो आदिवासी बांधव या संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत. या संमेलनाच्या नियोजनासाठी विविध समित्याही स्थापन केल्या आहेत. या भव्य दिव्य संमेलनासाठी भव्य असा शामियाना उभारण्यात आला आहे. यामध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम, जिवंत देखावे, पौराणिक व आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडविणारे कार्यक्रम होणार आहेत. आदिवासी प्रदर्शनीचे उद्घाटन दिनांक तेरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता एकता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर शांतिकर वसावे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर सकाळी अकरा ते चार या वेळेमध्ये आदिवासी साहित्य कवी संमेलन हे होणार आहे. तर याच कालावधीमध्ये आदिवासी बालप्रवृत्ती मार्गदर्शन, आदिवासी महिला विमर्श संमेलन, सायंकाळी चार ते सात युवा विमर्श संमेलन, रात्री सात ते नऊ आदिवासी बाल सांस्कृतिक कार्यक्रम, रात्री नऊ वाजता आदिवासी गीत संगीत होणार आहे. संमेलनामध्ये कळवण, दिंडोरी, सुरगाणा, बागलान, साक्री तसेच देशातील विविध आदिवासी क्षेत्रातील लोकप्रतिनिधी, विविध पदाधिकारी, अधिकारी वर्ग उपस्थित राहणार आहे. संमेलनापूर्वी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, नामदार नरहरी झिरवाळ, डॉक्टर तुळशीराम गावित, निर्मला गावित, माजी केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार, आमदार नितीन पवार, जयश्री पवार यांनी भेट देऊन संमेलनाची माहिती जाणून घेत सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच महासंमेलन उद्घाटन, प्रबोधन सत्र, प्रमुख पाहुण्यांचा परिचय आणि रात्री साडेआठ वाजता महासंमेलन प्रस्ताव, सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारे या कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये आदिवासी सांस्कृतिक एकता महारॅली शहरातून काढण्यात येणार आहे. तर दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये adiwasi ekta parishad उद्देश विचारधारा कार्यक्रम घेऊन रणनीती आखली जाणार आहे. या महासंमेलनाच्या जय्यत तयारीसाठी विविध आदिवासी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते कठोर परिश्रम घेत आहेत. या संमेलनामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन देखील आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
तो ये सम्मेलन जो हो रहा है वो हमारे वरिष्ठ साथी डोंगर भाव बागुल के नेतृत्व में हो रहा है और ये सम्मेलन की जो मुख्य थीम है वो जो जलवायु परिवर्तन है, ग्लोबल वार्मिंग बोल जिसको बोलते हैं, उसका आदिवासी संस्कृति में समाधान।
क्या है, उस बिंदु के ऊपर ये सम्मेलन होने जा रहा है। तो इस सम्मेलन की पूरी तैयारी यहाँ पे हो गई है। बारह तेरह चौदह पंद्रह जनवरी को ये बत्तीसवां आदिवासी सांस्कृतिक सम्मेलन हो रहा है और उसमें पूरे देश से लोग आ, आ, आने की संभावना है। पांच राज्य गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, दादरा नगर हवेली के साथी तो आ ही रहे, लेकिन अलग अलग राज्य जैसे कि तमिलनाडु, कर्नाटक, आंध्र प्रदेश, उड़ीसा, झारखंड, छत्तीसगढ़, मेघालय, मणिपुर, आसाम, त्रिपुरा और हिमाचल प्रदेश, दिल्ली जैसे अलग अलग पूरे देश के राज्य से जो मेहमान हैं ये सम्मेलन में पधार रहे हैं और साथ में जो विदेश से भी हमारे कई साथी ये सम्मेलन में आमंत्रित है और आ रहे हैं।
प्रामुख्याने सर्व आदिवासी समाजाला, महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी समाजाला, पूर्ण भारतातल्या आदिवासी समाजाला आणि जगात जिथं जिथं आपल्या आदिवासींचं साम्राज्य असेल त्या सर्व जगातल्या सर्व आदिवासींना मी आव्हान करतो की आमच्या या महाराष्ट्रातल्या भूमीमध्ये प्रामुख्याने धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर पासून पानखेडा या नगरीमध्ये यावं आणि आमच्या या समाजाच्या ज्या चालीरीती आहेत, ज्या ज्वलंत प्रश्न आहेत त्यांना वाचा सोडवण्यासाठी ज्या धुरंधर नेत्यांनी ही मांडणी केली त्या मांडणीचा अभ्यास करावा आणि पुन्हा नव्या जोमाने, नव्या विचाराने तरुणांनी तरुणींनी तो आदर्श घेऊन पुन्हा आपल्या समाजामध्ये पोचवावा. या निमित्ताने या भूमीला पहिले आपला स्पर्श व्हावा, त्या स्पर्शाचा आम्ही पावित्र्य होऊ असं आव्हान मी महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासींना, प्रामुख्याने भारतातल्या सर्व आदिवासी राज्यामध्ये जिथं जिथं आदिवासी असतील त्या आदिवासींना आणि जगामध्ये जिथं जिथं आदिवासी असतील त्या आदिवासींना आव्हान करतो की तुमचा सहवास आम्हाला द्या, तुमचे विचार आम्हाला द्या आणि ते विचार घेऊन आम्ही पुढच्या भावी वाटचालीस सुरुवात करू. हीच या निमित्ताने मी सर्व आदिवासी जनतेला शुभेच्छा देतो.
पहिलं संमेलन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली आत्ताचं नंदुरबार जिल्हा अंकु अक्कलकुवा तालुका आणि अंकुश वीर या गावात झालेलं होतं. पूर्वी ते धुळे जिल्ह्यातच होतं. तिथून ते सुरुवात करून रोटेशन पद्धतीने मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, दादरा नगर हवेली आणि महाराष्ट्र या संविधानच्या पाचव्या अनुसूचीतल्या या पाच राज्यांमध्ये रोटेशन पद्धतीने होत आलेले. पण काल कालानुरूप आज या संमेलनाची व्याप्ती स्वरूप इतकी वाढलेली आहे की आता संविधानमधले पाचव्या अनुसूचीचे स्टेट आणि सहाव्या अनुसूचीतले स्टेट म्हणजे ह्या वेळेस बत्तीसव्या संमेलनमध्ये संपूर्ण उत्तर भारतातील जे राज्य आहेत त्याच्यात मणिपूर, आसाम, नागालँड, हिमाचल प्रदेश असे चोवीस राज्यातील आदिवासी बांधव या सांस्कृतिक महासंमेलनामध्ये सहभागी होतील.
Yeah.